नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आपली आजची कथा आहे सासूरवास भोगणाऱ्या सुनेची व्यथा. एक हृदयस्पर्शीय कथा. नीताला अग्नी देऊन रोहित घरी आला. हताश होऊन तो बेडवर पडला, पण झोप येतच नाही. आता झोप कसली, आता तर नेहमीसाठी त्याची झोप उडाली असते. भिजल्या डोळ्यांनी तो नीताच्या फोटोकडे पाहतो. का गेलीस मला सोडून? त्याला विचारावेसे वाटते. का तुला आत्महत्या करावीशी वाटली? इतकी शिक्षा? मान्य आहे तुझ्यासोबत अन्याय केला मी, पण त्याची इतकी मोठी शिक्षा? त्याच्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत असतात. जेमतेम 2 वर्षाचा संसार, गोंडस गोड नीता त्याच्या डोळ्यासमोरून हलायला तयार नसते. तो लग्नाचा अल्बम बघायला टेबलाचा ड्रॉप उघडतो. तोच समोर त्याला एक लिफाफा दिसतो. थोड्याशा अधीरतेने तो लिफाफा उघडतो. त्यात सुवाच्य अक्षरात नीताचे पत्र असते. प्रिय रोहित, तुला प्रिय म्हणावे का नाही हा मला प्रश्न पडतो नेहमी. पण प्रियच, कारण माझे प्रेम होतेच तुझ्यावर आणि ते अनंत काळापर्यंत राहील. पण तुझे प्रेम आहे की नाही हा मला पडलेला मोठाच प्रश्न आहे. प्रेम असते तर माझ्या बाजूने ठामपणे उभा राहिला असता. किती स्वप्न घेऊन आले होते रे मी तुझ्या घरात लग्न होऊन. असे वाटत होते किती हौसेने संसार करू, तुझ्या आईबाबांची सेवा करू, पण नाहीच, माझे स्वप्न अपुरेच राहिले बघ. काय अशी चूक केली मी की तुझी आई मला सतत लहान सहान गोष्टींवरून ओरडायची. माझ्या हातून छोटीशी जरी चूक झाली तरी आकाशपाताळ एक करायची आणि त्यांचे ऐकून तुझे बाबाही मलाच बोलायचे. किती आशेने बघायचे मी तुझ्याकडे की तू काहीतरी बोलशील, तुझ्या आईबाबांना तू समजावशील, पण नाही, कधी तुझे तोंड उघडले नाही. तुझ्या समोर मला किती शिवीगाळ व्हायची रे, तुला कधीच वाटले नाही का याचा जाब आईवडिलांना विचारावा? माझे आई वडील, भाऊ कधी आपल्या घरी आले तर तुझे आईवडील कधीच त्यांच्याशी धडपणे बोलले नाहीत आणि कधी आईच्या माहेरचे आले की सगळेच तुम्ही त्यांना कुठे ठेवू नि कुठे नाही असे करायचाच. का असा भेदभाव? मलाही कधी वाईट वाटत असेल असा विचारसुद्धा शिवला नाही तुझ्या मनाला? मध्यंतरी आपलं बाळ गेलं, किती हळवी मनस्थिती होती माझी त्या काळात. किती अमानुषपणे वागले तुझे आईबाबा माझ्याशी. वेळेवर जेवण नाही, विचारपूस नाही, काळजी घेणे नाही. त्यात टोमणे, कितीतरी काम लावली मला त्या काळात आणि वर शेजारी पाजारी जाऊन माझीच कशी चूक आहे हे सांगून आले. तुझ्यासमोर सांगितले ना काही बायकांनी आपल्याला, तुझ्या आई-बाबांनी किती बदनामी केली माझी ते तरी तू गप्पच. मला तू वाटले आता तरी समजावशील तू त्यांना, पण नाहीच. मी मनातून खूप ढासळत होते रे. कंटाळा आला होता या सगळ्या वातावरणाचा. माहेरी निघून जावं हा पर्याय पटत नव्हता. तुझ्यात जीव गुंतला होता, पण आता वाटते की माझा जेवढा जीव तुझ्यात गुंतला होता कदाचित तेवढा तुझा जीव नसावा तुझा माझ्यात. खूप भरभरून प्रेम केलं मी तुझ्यावर. तुझा रागही यायचा बऱ्याचदा. वाटायचे आपल्या बायकोवर होणारा अन्याय दिसत असूनसुद्धा हा माणूस गप्पच बसतो. काय करणार? आपल्या आईवडिलांचा श्रावणबाळ आहेस ना तू. राग यायचा तसंच काही वेळात जायचासुद्धा. आणि परत तुझ्यावर दुपटीने प्रेम उफाळून यायचे. वेडीच होते ना मी. किती वेळा तुझ्या आईबाबांनी आपल्या लग्नातल्या मानपानावरून, देण्याघेण्यावरून चारचौघात तुझ्यासमोर माझा अपमान केलाय, तरी तू गप्पच. मला माहीत आहे ते तुझे आईवडील आहेत. तू त्यांचा मुलगा या नात्याने तुझे कर्तव्य आहे त्यांना सांभाळायचे, त्यांची काळजी घेण्याचे. त्यात मीही कुठे कसूर सोडत नव्हते. पण एक नवरा म्हणून पण तुझे कर्तव्य होते ना आपल्या बायकोवर होणाऱ्या अन्यायाचा जाब विचारायचे? तुला माहीत होते ना कोण चूक आणि कोण बरोबर, पण या गोष्टी तू डोळ्याआड केल्यास. तुला तुझ्या आईवडिलांच्या स्वभावाची कल्पना होती ना? नातेवाईकांशी त्यांचे संबंध कसे आहेत, त्यांच्याबद्दल काय मत आहे लोकांचे, हे माहीत असूनही तुझ्या आईवडिलांनी माझ्याबद्दल काही खोटेनाटे सांगितले की तुझा विश्वास कसा रे बसायचा? तुझ्या त्यांच्यावर असलेल्या प्रेमाचा गैरफायदा घेतला त्यांनी. बळी मात्र माझा गेला यात. हरले मी. माझी बाजू सांगून सांगून थकले. ज्याचा जीव गुंतला असे कोणीच नाही. कंटाळा आला आता या सगळ्याचा. ज्याच्या विश्वासावर या घरात आले त्याच्यावरचा विश्वास उडाला आता. तुझी साथ असती तर लढा दिलाही असता मी. पण नाही, मी इतकी मजबूत की एकटी लढू शकेल या सगळ्यांशी. माझ्या आईवडिलांना त्रास द्यायचीही इच्छा नाही. तुलाही या सगळ्याचा त्रास होतच होता ना, म्हणून तुलाही त्रास देण्याची इच्छा नाही आता. तुला या त्रासातून कायमचे मुक्त करते. आता सुखात आनंदात राहा. कधी दुसरा जोडीदार निवडलास तरी मनाच्या छोट्याशा कप्प्यात माझी आठवण कायम ठेव. तुझ्यावर नेहमी प्रेम करणारी तुझी बायको नीता. रोहितच्या हातातून पत्र केव्हाच गळून पडले होते. एखाद्या लहान मुलासारखा रोहित हुंदके देऊन रडत होता. वेळीच आईबाबांना त्यांच्या चुकीची जाणीव करून दिली असती तर आज माझी नीता माझ्याबरोबर असती. त्याला आता कळले होते. पण वेळ कधीच निघून गेली होती. त्याची नीता सोडून गेली होती त्याला एकटं करून अनंताच्या प्रवासासाठी. वाचकहो, तुम्हाला वाटेल हे असं कधी आजच्या काळात घडते का? आत्ताची कोणती मुलगी आत्महत्येसारखे पाऊल उचलेल? आत्ताच्या मुली स्वावलंबी, कर्तबगार, खंबीर असतात. हो, असतातही, मान्यच आहे. पण काही हळव्याही असतात. परिस्थितीशी दोन हात नाही करता येत त्यांना. त्यातून जीवनसाथीदेखील असा असेल तर? या काळातही मुलींना हे सर्व सहन करावे लागत आहे.
यासारखे दुसरे दुर्दैव नाही. तूर्तास तरी खंबीर व्हा, परिस्थितीशी दोन हात करा, स्वतःवरचा विश्वास डगमगू देऊ नका. खरंच जग कितीही प्रगत झाले तरी स्त्रीवरचा अन्याय कमी होत नाही. काही ठिकाणी सुनेला योग्य सन्मानाने वागवलं जातं, पण अजूनही काही ठिकाणी सून म्हणजे काम करणारी मोलकरीण, तिच्या भावनांचा कोणीच विचार करत नाही. सहन करण्याची पण सीमा असते. ज्या स्त्रिया बिनधास्त असतात त्या ठकास महाठक बनतात, पण हळवी स्त्री असहाय्य होते आणि हे टोकाचे पाऊल उचलते. त्यासाठी आईबाबांनी आपल्या मुलीला कणखर बनवायला हवे. तशीच वेळ आली तर माहेरचे दरवाजे तुझ्यासाठी कायम उघडे आहेत हा विश्वास द्यायला हवा. लोक काय म्हणतील ह्याचा विचार करू नये. तर मित्रांनो, आमची आजची स्टोरी कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन प्रकारच्या स्टोरी ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.